नवापूर पालिका निवडणूक, शहरातील रस्त्यांचा मुद्दा तापणार. आगामी नवापूर नगरपालिकेच्या निवडणुकीला आता खऱ्या अर्थाने रंग चढलाय. सर्वपक्षीय नेते व कार्यकर्ते कामाला लागले असून योग्य उमेदवारांच्या शोधात राजकीय बैठकांचे सत्र सुरू आहे. प्रत्येक प्रभागात भावी नगरसेवक आपली गणिते जुळवत आहे. गेल्या तीन वर्षाच्या प्रशासकीय राजवटीमुळे शहराच्या रस्त्यांची अक्षरशः चाळण झाली आहे. पाणी, गटारे आणि अस्वच्छतेचे प्रश्नही गंभीर बनले आहेत. निवडून येणाऱ्या नव्या लोकप्रतिनिधींनी या मूलभूत समस्यांचा डोंगर उचलावा लागणार आहे. प्रशासकीय निष्क्रियतेची किंमत आता मतदानातून चुकवावी लागेल, अशी भावना नागरिकांमध्ये आहे. घोडा मैदान जवळ आल्याने हे ज्वलंत प्रश्न निवडणुकीत निर्णायक ठरतील आणि नवापूरच्या भविष्याची दिशा ठरवतील. कोणत्या पक्षाचे उमेदवार या आव्हानांना तोंड देण्यास सज्ज होतात, याकडे सर्वांचे लक्ष लागले. नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.